काश्मीरमधल्या सीआरपीएफ जवानांचा धीरोदत्तपणाचा एक व्हिडीओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. काश्मीरचे फुटीरतावादी सीआरपीएफच्या जवानांशी करत असलेलं गैरवर्तन पाहून प्रत्येक भारतीयाच्या तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही. नऊ एप्रिलच्या काश्मीरच्या पुलवामा भागातील हा व्हिडीओ आहे असं समोर येत आहे. पोटनिवडणुकीच्या बंदोबस्तावरनं परतत असलेल्या सीआरपीएफ जवानांना काही टवाळखोर फुटीरतावाद्यांनी चक्क लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचं व्हिडीओ स्पष्ट दिसतंय. विशेष म्हणजे इतका अपमान सहन करूनही हातात ए के फॉर्टी सेवन असलेले देशाचे रक्षणकर्ते हे शांत आहेत. त्यांनी कुठलंही प्रत्युत्तर दिलं नाही, कारण दुश्मनाच्या नरडीचा घोट घेणाऱ्या जवानांना देशातील नागरिकांना हात न लावण्याची शिकवण दिली जाते. फुटीरतावाद्यांसाठी हेच खरं आणि चोख उत्तर म्हणावं लागेल.
Go India, go back.